सरकारची. पहिल्याच दिवशी कार्यक्रम दाखवलाय तुम्ही आता. अशीच ताकद कायम ही आंदोलन जवळ सुरू आहे ना, पुरी ताकद लावायची. आता इथून गेले तसं तर जाऊच नका, पण जायचं समजा गेले तर इथून गेल्या गेल्या पुरं गाव इमानदारीनं जागा करायचं. घराघरातल्या मराठ्याला आरक्षण लागणार आहे. पक्ष कोणचा असू द्या, सत्तेत असू द्या नाही विरोधात असू द्या, पाय पडू पडू सांगायचं, एकजुटीनं हे आंदोलन जिंकायचं. सारखं आंतरवालीकडे गावाची गावं निघाले पाहिजे. इथून गेलं की सांगायचं एकजूट राहा, नसता लय संकट आहे बरं का आपल्या जातीवर, हे विसरू नका मग कोणीच, भयंकर संकट आहे. आणि मी आहे ना तवर तुमच्या केसाला धक्का लावून देत नाही कोणाला, तुम्ही घाबरायचं काम नाही कोणाला. फक्त असं एकजुटीनं सगळे गावाची गावं उठवायचे, पुरं राज्य ढवळून काढा, पुऱ्या राज्यातले लोक आंतरवालीत फुल ताकद लावायची. कुणी आपल्या जातीला हिनून बोलत आहेत, कुणी कुणी हे एक नाही राहिले, यांच्या माग कोण नाही, आमका नाही, त्याचा थोबाडच बंद केला आता मराठी बोलायचं कामात नाही ठेवलं त्याला. कारण ह्या पायद्याचे असते आता पैसे खात असते आणि बहुतेक पायासाठी ते हमेशा राजकारणी लोकांचे, यांना आपण गरीब मोठे झालेले देखत नाही. हे आणि आपल्या गरिबाची कोणीच एकजूट फोडू शकत नाही, कोणाचाच बाप हा, कसली अवलाद येऊ दे, आपल्या मराठ्यांची एकजुटी पुढे टिकतच नाही आणि आपण टिकूनच देत नाही त्यांना. आपल्याला हे प्रश्न पुरे मार्गे काढायचे. सगळ्यांनी सोशल मीडिया फुल चाली जायची, फुल देवी, आणि गावाचे गावं जागे करायचे. पुरे गाव अंतरावलीकडे रोज आले पाहिजे, रोज. इतकं ताकदीनं सगळ्यांनी काम करा, कारण मी तर काय भेट नाही आता मरूस तर, आता घ्यायचंच, आता सोडायचं नाही. आता आपल्याला देणारा कोण आहे कोण नाही उघडा पडणार. आता खरी मजा येणार आहे. पहिल्यांदा ढकला ढकली होती, हेव देत नाही तेव देत नाही, आम्ही आडं पडत नाहीत. आता सगळं चित्र क्लिअर आहे, सगळं दिसणार आहे. आपण आता फडणवीसला काही बोललोत का? बोलणार बी नाही. आता आपल्याला कळण आपला मारेकरी कोण आहे, आपल्या जातीचा कोण वाटोळा करतो, विरोधक करतो का सत्ताधारी करतो, कोण जळतोय आपल्या जातीवर, कोण आपले लेकरं मोठे होऊ देत नाही, खरंच आरक्षण कोण देत नाही, मग आपण कशामुळे विरोध करतो? मग यांना भाजपातले मराठे सुद्धा भाकर खाऊन देणार नाहीत नीट, यांनी जर आता आपल्या मागण्या मान्य नाही केल्या तर. कारण ते झाले मोठे, आता त्यांना सत्ता मिळाली, आमदार झाले, मंत्री झाले, आता आपले लेकरं मोठे कोणी करायचे? आता देणार का नाही, दोनच प्रश्न आहेत. नाही दिलं तर तू मराठा विरोधी, दिलं तर हे मराठे तुला डोक्यावर घेऊन नाचणार.
याच्यामुळे आपण सगळे सावध व्हा. आता ताकदीने इकडं मला आजची उद्या दिवसच बोलता येणार आहे, मला बोलता नाही आलं तुम्हाला सांगता येणार नाही. म्हणून सगळी जबाबदारी तुमच्या खांद्यावर आहे ही लढाई जिंकण्याची. गाफील राहू नका. काम होतं, पाहुण्याचं लग्नच होतं आणि तिकडंच गेलो, इथं आयुष्याच्या लेकराचं वाटलं होईना आपल्या जातीचं. एक एक पोरग नोकरीत चाललं, एक एक पोरगी नोकरीत चालली. शाने व्हा, जे ज्यांना ज्यांना आरक्षण मिळालं ते प्रगतीकडे गेलेत. आपलं आरक्षण आपल्याला मिळून घ्या. 1.75 वर्ष झाला आपण लढतोय. घर ना घर जागा करा. इथं जागा मिळल नाही मिळल, आता ह्यो मंडप कमी पाडा म्हणून त्यो टाकलाय, आता त्यो कमी पाडा का आणखीन टाकू, आता काय करता? हा, ढिला पडायचं नाही. तुम्हाला उपोषणाला बसायचं बसा, नाही तर बसू नका. मी एकटा खंबीर आहे, फक्त तुम्ही अशी साथ द्या. या आजी दिली ना, असं थोबाड हाणलंय तुम्ही सरकारचं बी आणि आपल्याला टीका करणाराचं बी. आज तुम्ही एकजुटीना मराठी आणखीन बी एकच ते आज सिद्ध केलं. तुम्हाला बसायचं बसा, बसू नका, काय जबरदस्ती नाही, काय नाही, काय नाही. फक्त इकडं आले गेले बसले, दिवस दिवस इथं राहिले, पुन्हा गेले, पुन्हा वापस आले तरी चालतं. ज्यांना नाही बसायचं त्याची सगळी व्यवस्था आहे ना. रेटून खायचं तिकडं, पडा तिकडंच, पण इकडे बी नाही तिकडंच पडशील असं नाही. आता तुटून राहायचं, होऊन जाऊन दे. आता मराठ्याला छेडलंय, चॅलेंज केलंय, अपमानित केलंय, मराठ्याला हिनिलंय, आपला खुन्नशीनं बोलत आहेत आपल्याला. आपणच दाखवू ना एकजुटीतून आपली किती ताकद आहे. सगळी व्यवस्था आहे. नसतं येताना गावाकडून डबे आणि जा, इथं जे जागा मिळेल तिथं खाल्लं की पण तुटक खा तिकडं. भाजीचं वास आल्यावर मला भूक लागती. इकडं खाऊ नका, इकडे येऊन सांगू नका तो काय भाजी खाल्ली. इथे येऊन सांगा ते मला लय भाजी खास होती ती, मला काय सांगू तू. ही एकजूट कायम ठेवा तुम्ही. मराठा आनंदी करायचा, सुखी करायचा, ध्यानात राहू द्या. आपल्या हाताने आपली जात मरून द्यायची नाही. लय दिवसानं आपला समाज एक आलेला आहे. मी इमानदारीनं काम करतोय, करतोय की नाही? फुटत नाही, काळजी करू नका. कोणाचा बाप येऊ दे, त्याचे पैसे त्यातले दिल टाक म्हणा तिकडे, गरज नाही पैशाचे पदाचे आपल्याला. आपल्याला आरक्षण पाहिजे, आपल्याला आपली जात सुखी करायची. कोणाला पाय लावायचा नाही, कोणाच्या वाटा बी जायचं नाही, कोणाला भ्यायचं बी नाही. हा, काय यांच्या बापाचा महाराष्ट्र नाही कोणाला भ्यायला आणि भ्यायला. अन्याय करतात हमेशा आपल्यावर. आता आरक्षण जिंकायचं म्हणजे जिंकायचं, ही लढाई जिंकायची. पुन्हा एकदा सगळे कामधंदे सोडून ताकद सगळ्यांना लावा. इथून गेलं की तुमचं काम आहे आता पुरं गाव जागा करायची. करणार ना? हा, तुटून पडायचं, लाजायचं नाही, फेजायचं नाही. श्रीमंत मराठा, गरीब सगळे, नोकरदार, व्यावसायिक, सगळ्या मराठ्यांना सांगायचं तुम्ही सहभागी व्हा, आपली जात एकजूट पाहिजे. महिला त्या सगळ्या महिलांनी सुद्धा महिला जागा करी जा. आता कामाला लागायचं सगळ्यांनी. इथून गेलं की लगेच गाव जागा करायचं, शेजारचं गाव निघा अंतरवालीला म्हणायचं उद्या सकाळी तुम्ही. हा, परदेशी आणि तेरा दिवशी नाही, आज आलेले त्यांनी सांगायचं उद्या गावा निघा, उद्या आलेले सांगायचं चला तुम्ही परवा दिवशी निघा. पुरा महाराष्ट्र आंतरवालीत पुन्हा एकदा ताकद दाखवायची, पुन्हा एकदा एवढी ताकद लावायची. जाऊच नका तुम्ही गावाकडे, पण गेले तर, नाही तर लगेच जा म्हणलं तुम्ही म्हणता उचल बिराडा आपलं चल, आणि जमलं मग हो दे, मग मी पडेल इथं तुम्ही पडेल, हो दे. यांचं पाडू नाही तर आपण तरी पडू. यांना सुट्टी नाही आता आरक्षण घेतल्याशिवाय. तुम्हाला पुढं पुढं केल्यावर कळत किती कठोर आंदोलन होणार आहे आता. हा हो दे, आता जातीसाठी काय होत नाही, द्या योगदान काय होतं, नुसते ताकद वाढायची आणि वजन वाढवायचं आणि पैसे वाढवायचे. जात कधी मोठी करायची, जात नाही वाढायची, जात मोठी करायची, योगदान द्यायचं कणाकण, काय होत नाही, काय कामं नाही बुडत. 7-8 दिवसांनी काय कामं नाही बुडत. आपली जात मोठी झाली ना, आपली जात एवढी इमानदार आहे, सगळे देशाचे राज्याचे संकट स्वतःच्या अंगावर घेते आपली जात. ही जात कधीच तुमचं योगदान विसरणार नाही, कधीच. आपल्या समाजाला आपण बाप मानायचं, आपल्या मायबाप मानायचं आपल्या समाजाला आपण, आपल्या समाजाला आपण देव मानायचं, देव. आणि ती प्रतिष्ठा, ती इज्जत ठेवूनच समाजाचं काम करायचं आपण. समाजाला डाग लागन असं एक बी पाऊल आपण कुणीच उचलायचं नाही, कुणीच. आपलं कोणी काय करीत नाही, तुम्ही काळजी करू नका. अरे आपण एकटेच 50-55% येतं, काहीच करू शकत नाही, फक्त आपण मनावर घेत नाहीत. नको वाटतं चलून दे दमानी, नाही तर चिमूट बरंच येत काही काही टोळ्यान टुळ्यान. ए चे माकडं तुमचे उगाच टोळ्याच आहेत एवढुले एवढुल्या, काहीच नाही. त्याला तर दवाखान्यातच ठेवलंय आणि रोज एक तपाशी देत, काय तपाशी देत त्याचं पाठाडा पाय एक दिवस तपाशी देत, हात एक दिवस तपाशी देत, केस एक दिवस तपाशी देत, नाक तपाशी देत. अरे नट ठोकान त्याच्या त्याच्या इकडून तिकडून जरा, काही दुखत नाही बकत नाही, नाटक आहेत, सुटत नाही भाऊ, काळजी करू नको. सुटला ना, सुटला सरकार गेलं, हा सरकार गेलं, सुटला की सरकार गेलं.
लाख मराठा.
हा उलट ते येणार आहे आता, टोळे चालिणारा. हा चालक मुकादम, मेन मुकादम सुद्धा मध्ये येणार आहे. कस काय येत नाही, मारता का गरीबाचे लेकरं? त्यामुळं आपण फक्त मनावर घेत नाही. ती बुळबुळ आहे, थोड्या दिवसाची बुळबुळ आहे ती. आपण मराठी दमदार आहेत, संयमी आहेत, पेटत नाहीत. आणि एकदा चेतले हाडकच मोकळे करतात, आंबे हळद सुद्धा लावायचं काम नाही होत मग. पण आपण ते भानगडीत पडत नाहीत. त्यांना राज्य आपलं आहे, आपल्याला शांत ठेवायचं, त्यांना करून द्या बुळबुळ, सगळी बुळबुळ संपणार आहे थोड्या दिवसात. टोळकं टाळकं सगळं संपू. आपली जात मोठी कशी करता येईल आपल्याला याच्यावर जास्त फोकस करू आपण. आपले लेकरं मोठे झाले, आपली जात मोठी झाली, मागं वळून बघायचं आपल्याला गरज नाही पडणार. मागं वळून बघायची गरजच नाही. लेकरं सोन्यासारखे आहेत आपले, डेव्हलप झाले.
जात मोठी झाली, प्रगतीकडे चालली, काय पाहिजे? आज विचारून बघा तुम्ही, किंवा तुम्ही जर इथं कुणी असताल तर ज्या गावात नोंदी सापडल्यात एक का होईना पोरगं लागलंय, एक का होईना. असे राज्यातल्या जर मराठ्यांना आरक्षण मिळालं सगळ्या, तर 5 वर्षात तुम्हाला एकाएकी प्रगती दिसणार नाही. 5 वर्षाने बघा तुम्ही, हात धरणार नाही मराठ्याचा कोणी हात, एवढी स्ट्रॉंग जात होणार आपली. तिच्यासाठी आपल्याला जळावं लागेल, रक्त जळावं लागेल, आपल्याला धोका पत्करावं लागेल, आपल्यावर खोटे केसेस करतील ते घ्यावं लागत्यान. आपल्याला आपण जर जातीसाठी भोगलं तर आपली पुढची पिढी सुखी होणार. आपल्याला पुढच्यासाठी सुखी करायचंय, त्यांना बलाढ्य बी करायचंय, ताकदवर बी बनवायचंय, पैशावर बनवायचंय, पण कष्टातून, कष्ट करून. चट्ट्या चट्ट्या यांच्यासारखं नाही, हे चट्टे चट्टे नाही, हे असले नाही, हे चोऱ्या करणारे पायदाशी नाही, त्या त्यांसारखं नाही, त्या टोळीसारखं नाही बघायचं आपल्याला. कष्टाने मोठं होणारी जात आहे आपली, कष्टाने मोठं व्हायचं. नोकऱ्या व्यवसाय करायचे, दारू सोडायच्या, दारू सोडल्या का बऱ्याच जण आहे? अहो वाढला दारूचा विषय मला गोप झाला असं, तेवढं एक करा फक्त, दारू पटकून बंद करा, मग मला धाक राहत नाही. तुम्ही दारू सोडली, तुम्ही लय निभार आहे. आपले बी लय ताकद आहे पोर आहेत, 2-2 3-3 जणांचं काय हे करायला घेते, पण दारू सोडा, दारूत वरगड वरगडी होती. दारू बंद करून टाका आणि बांधा फोडायचे बंद करा. काय आपला हात धरत नाही कोणी. आपण असे रस्त्याने चालायला लागलं तरी बऱ्याच जणांना संडास लागते, नुसते रस्त्याने चालायला लागले तरी. फक्त एकजूट कायम ठेवा. संकट आलं की परतून लावायला मी आलोच, तुम्ही टेन्शनच नाही घ्यायचं. मी जवळ जिवंत आहे ना तवर तुमच्या केसाला धक्का लागू देत नाही एकाच्या बी. कोणत्या पक्षात असू द्या, तुम्ही कुंकडावर राहा, मराठा म्हणून ताबडतोब एका जागेवर यायचं का? भाजपच्या मराठ्याला आरक्षण नाही पाहिजे का? काँग्रेस शिवसेनेच्या सगळ्याच्याच पाहिजे. सामान्य शेतकरी मराठ्याला पाहिजे. मग एकजूट राहायला काय झालं का? शिक्षक मराठ्याला आरक्षण नाही लागत, पोलीसमधल्या मराठ्याला, महसूलमधल्या सगळ्याला लागतं. सगळे एकजूट राहा, आपण एकमेकाला सगळे साथ द्या आणि गावोगाव पिंजून काढा. मी आजची उद्या दिवसच बोलू शकतोय, पुन्हा बोलता नाही आलं तर तुमच्या खांद्यावर जबाबदारी आहे, लक्षात ठेवा. ही लढाई पुढं कायम सुरू ठेवायची लढाई, जबाबदारी तुमच्या खांद्यावर. गावाचे गाव पुरं राज्य इकडं आणायचं. एक एक दिवस सगळा रजा टाका म्हणा, आपण आपल्या पाहुण्याला मित्राला फोन लावा. मुंबई पुण्यापासून पश्चिम महाराष्ट्र, खानदेश, विदर्भ, मराठवाडा सगळे धुवून लोक इकडे आले पाहिजे. गरिबाच्या लेकराची लढाई आपल्या गरिबाच्या बाजूनं कुणी नाही. कोणालाच वाटत नाही आपलं गरिबाचं लेकरू मोठं व्हावं म्हणून, कोणालाच. प्रत्येकाला वाटतं हे आपल्याच इथं सालं धरायला पाहिजेत, हे आपलेच झेंडे उचलायला पाहिजेत, पॉम्पलेट चिटकायला पाहिजे. प्रत्येकाला वाटतं, कोणी मोठं करत नाही. ती त्याचाच बघतो एकदा निवडून आलं की टेंडर कसं मिळेल, माया पोराचं काय, आपला कोणी विचार करत नाही. त्याला टाईम बी नाही आपलं काम ऐकून घ्यायला. रोज शेकडो प्रश्न आहेत, हे अंतरवाली आहेत, हे नेत्याकडे जायला पाहिजेत प्रश्न, कारण ते सोडितच नाही. म्हणून आपले गरीब आपल्या लेकरा बाळाचा विचार करा. आणि एखादा नेता जर इकडे जाऊ नका म्हणत असला तर त्याचं नाव मात्र मला सांगा. हळू जर काड्या करीत असला किंवा जर काडी करीत असला त्याला असा खोटा ठोकतो, कारण आपल्या नादी लागला ना आपण बाजारच उठितो. हा, तो कुणी बी असू दे मग. त्याच्यामुळे ती काळजी करायची नाही. महाराष्ट्राला कोणता नेता असू द्या, जर आंदोलनाला याला विरोध करत असला, तुम्हाला काही त्रास देत असला ना, तुम्ही त्याचं नाव सांगा. एकदा मागं लागलो त्याचा कार्यक्रम त्याला टेकितो म्हणजे टेकितो, मी सोडतच नाही. आपण तुम्ही माझ्या मागं, मी तुमच्या मागं, आपण खंबीर उभं राहायचं एकमेकाच्या मागं. गावचे गाव जागे करा. आता इथून गेले सगळ्या जिल्ह्याचे जिल्हे इकडे आले पाहिजेत. माणसं घरी राहून काय करतात? इथं एवढी मोठी आपल्या लेकराच्या आयुष्याची लढाई सुरू आहे. आरक्षण हे पिढ्यांना पारसाठी, 4-2 दिवसाचं नाही. एकदा आपल्या लेकराला दिलं की आयुष्य पिढ्यांना पारचा कल्याण झालं. हे गाव हटलं नाही आणखी मार खाऊन. इतक्या चिंदाड्या झालत्या ना, रक्ताच्या थारोळ्यात गाव पडलेलं होतं सगळं. आजही लढत आहे, 1.75 वर्ष झालं. सोपं नाही ते. कितीतरी गोळ्या लागल्या, डोके फुटले, हातपाय मोडले. ते किंकाळ्या ऐकावं सुद्धा वाटत नव्हतं. ते जर ध्यानात आलं ना डोकं दुखत, इतकं भयंकर भ्याड हल्ला होता ते. तरी गाव लढतंय. त्यामुळं सगळ्या मराठ्यांनी काय एक एक दोन दोन दिवस तीन तीन दिवस कामं सोडून दिले ना, एखादा माणूस घरी राहिला, बाकी सगळं घरातल्या माणसं इकडं आले, 4 2 10 20 माणसं गावात राहिले, पूर्ण गाव इकडं आलं, तर आपली एकजूट राहील ना, आपल्या लेकराचं आयुष्याचं कल्याण होईल. कारण आपल्याला ही लढाई आता ह्या वेळेस जिंकायची, कोण देत नाही ही उघडा पडला पाहिजे याच्यातून. एकजूट राहा. उद्यापासून सगळे आपण आपल्या गावात, तुम्हाला माहिती आहे कोण आले नाहीत, जे आले नाहीत त्यांना म्हणायचं तुम्ही जा, हे काम सुरू करा. आणि मोबाईल काढला की लगेच आत्ता सगळ्याला पोस्ट टाकायचं दिवसातून 2 2 3 3.
इतके सोशल मीडिया चालवायचे सारखे, त्याच्यावर फोटो आंदोलनाच्या अंतरवालीकडे चला, दुसरं काही दिसलंच नाही पाहिजे मोबाईलवर. कोणत्या मंत्र्याने मोबाईल उघडा की त्याला पहिल्यांदा आंदोलन दिसलं पाहिजे, त्याला टॅग करी जा ना, हा त्याला झोपेतून दिसलं का आपण ते आंदोलन दिसलं पाहिजे त्याला, उठ लगेच. हा ते बधीर झालं पाहिजे, पागल, त्याला 15 दिवसाच्या आत गोळ्या सुरू झाल्या पाहिजे. हा नुसते मोबाईल चालवायचे, मोबाईल फोन पाहुण्याला लावणे, मित्राला लावणे, पोस्ट टाकणे, आंदोलनाचं प्रचंड प्रसार करा. आपल्या मराठवाड्यातलं आणि पश्चिम महाराष्ट्रातलं, विदर्भ खानदेशातलं एकही गाव नाही राहिलं पाहिजे की ते अंतरवालीकडे आलं नाही. इतक्या ताकदीनं सगळे कामाला लागा. आता तुमच्या खांद्यावर जबाबदारी, सगळ्यांनी जोर लावा चांगला. आपल्याला हे काही करून जिंकायचंय, कोणीच म्हणणार नाही पाहिजे. आता तर म्हणायचं कामात.